कळवण येथील शहाण्णव वर्षीय त्र्यंबक वाठोरे यांना सौम्य स्वरूपाचा हृदयविकाराचा झटका आल्यानं nashik Mumbai नाका येथील एका खाजगी रुग्णालयात हार्ट केअर सेंटरमध्ये तपासणीसाठी आले असता तपासणीसाठी जाण्यापूर्वी बोटातील दोन सोन्याच्या अंगठ्या खिशात ठेवल्या असता तपासणी झाल्यानंतर त्या गहाळ झाल्याच्या लक्षात येताच त्यांनी हॉस्पिटलमध्ये विचारपूस केली असता सदर घटना डॉक्टरांच्या निदर्शनास आणून दिली आणि C C T V check करून देखील गहाळ झालेल्या सोन्याच्या अंगठ्या मिळत नसल्याने त्यांची कन्या कल्पना वाठोरे यांनी जवळील Mumbai नाका पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता सदर तक्रार हे दाखल करण्यात आली असून घटनेचा तपास सुरू असून सोन्याच्या अंगठ्या गहाळ होऊन पंधरा दिवस झाले असता तपास न लागत असल्याने अखेर कल्पना वटारे यांनी दिनांक दोन डिसेंबरला nashik शहर पोलीस आयुक्त कार्यालय येथे जाऊन निवेदन दिलंय. तरी हॉस्पिटल प्रशासनावर कल्पना वठारे यांनी आरोप केला असून घटनेचा तपास लवकरात लवकर लावून माझ्या वडिलांना न्याय भेटावा अशी प्रतिक्रिया कल्पना वाठोरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
नमस्कार, मी कल्पना वाठोरे अ, कळवणमधून आलेली आहे. माझ्या वडिलांना चौदा तारखेला अ, हृदयविकाराचा अ, म्हणजे थोडासा नॉर्मल झटका आल्याची अ, चिन्हे लक्षणे दिसल्याने डॉक्टरांनी त्यांना टू डी इको काढण्यासाठी nashik येथे निदान हार्ट केअर सेंटरला पाठवलेले. निदान हार्ट केअर सेंटरला आम्ही आल्यानंतर माझ्या वडिलांनी अ, त्यांच्या हातामध्ये असलेल्या दोन सोन्याच्या अंगठ्या, एक साडेआठ ग्रॅम, एक पाच ग्रॅम अशा दोन अंगठ्या त्यांनी बोटामधल्या काढून अ, खिशाच्या अ, टोपी खिशामध्ये जी टोपी होती त्या टोपीमध्ये ठेवून त्यांना आतमध्ये कॅबिनमध्ये नेण्यात आले. कॅबिनमध्ये नेल्यानंतर त्यांना झोपवले व झोपवल्यानंतर त्यांचे तीन ते चार वेळेस अ, कपडे वरती कर केले करण्यात आले. तेव्हा अ, त्यांच्या खिशामध्ये जे अ, अंगठ्या होत्या त्या खिसा उलटा झाल्यामुळे दोघी अंगठ्या गादीवर पडले पडल्या. त्याच्यानंतर वडिलांना जेव्हा टू डी इको करून बाहेर आणलं तर तेव्हा वडिलांनी लगेच खिशामधली टोपी काढली अंगठ्या घालण्यासाठी. तेव्हा डायरेक्ट खिसा रिकामा म्हणजे टोपी रिकामी असल्यामुळे मी ही घटना डॉक्टरांना तात्काळ सांगितली. तर डॉक्टरांनी लागलेच तिथे मला बोलले की अजून पेशंट घेतलेला नाहीये, तुम्ही तिथे तपासणी करा. मी तपासणी करायला गेली तर तिथे काहीच आढळले नाही. त्याच्यानंतर आम्हाला ह्या घटनेला सहा ते सात वाजता संध्याकाळी झाली. त्याच्यानंतर दहा वाजेपर्यंत डॉक्टरांनी फक्त आम्ही सांगितलं की अ, अंगठ्या गेलेल्या आहेत, त्यांनी अ, इकडे तिकडे शोधाशोध केली फक्त, पण आम्हाला काहीच सहकार्य केलेलं नाही. त्याच्यानंतर ही घटना पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी कंप्लेंट केली. Mumbai नाका पोलीस स्टेशनच्या कॉन्स तिथे P S I doctor Beg साहेब आले. त्याच्यानंतर ladies L P C constable कुणीही त्यांच्यासोबत नव्हती.
तपासणी करण्यासाठी कुणाची. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या वडिलांचे कपडे काढले, माझ्या ड्रायव्हरचे कपडे काढले, माझी गाडी जाऊन चेक केली, मला चेक केलं, पण आम जे संशयित आहे दवाखान्यामध्ये कुठेच त्यांनी तपासणी कुठल्या प्रकारची केली नाही. त्याच्यानंतर माझ्या वडिलांची वय सत्त्याण्णव वर्ष आहे, तरी त्यांना मी थंडीमध्ये दोन ते अडीच वाजेपर्यंत गाडीमध्ये त्यांना सोडून मी पोलीस स्टेशनमध्ये बसली की मला न्याय मिळेल. पण मला कुठल्याही प्रकारचा आज चौदा तारखेला ती घटना घडलेली असून मी रोज पोलीस स्टेशनमध्ये कॉल करून जे तपासी अधिकारी गाडवे साहेब आहेत, मी त्यांच्याकडे रोज विचार विचारणा करत आहे की स-, साहेब माझ्या काही तपास लागला का, अंगठ्यांचा काही तपास लागला का. पण जेव्हा ते बेग साहेब आले तपासणीसाठी पोलीस स्टेशन, अ, त्याच्यामध्ये, तर सी सी टी व्हीमध्ये हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये हे सिद्ध झालेले होते की माझ्या वडिलांच्या अंगठ्या डॉक्टरांच्या कॅबिनमध्येच गेलेले आहेत. परंतु या घटनेला आज पंधरा दिवस झालेले असून मी आज Mumbai नाका पोलीस स्टेशनला, अ, पोलीस स्टेशनला गेली असता साहेबांकडे त्यांना मी ही घटना सांगितली, तर त्यांनी मला सांगितले की आमचा तपास चालू आहे, तरी मी मला न्याय मिळावा. nashik जिल्हा हा बा-, कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तर मी आपल्याकडे ही विनंती करत आहे की माझी मी कष्टाची क-, घामाचा तो पैसा होता माझ्या वडिलांना हौशीने केलेला, की ज्यात माझे वडील बोललेले की मी ज्या दिवशी मरेल त्याच दिवशी माझ्या बोटातल्या अंगठ्या काढ, तर ही वस्तू माझी चोरी झालेली आहे. आणि त्या डॉक्टर, ते डॉक्टर, डॉक्टर प्रशांत पवार यांनी त्या स्टाफला कोऑपरेट केल्यामुळे ही वस्तू माझी अजूनपर्यंत भेटलेली नाहीये. तर मी तुम्हाला नम्र विनंती करते की डॉक्टरांना चांगली विचारणा करून त्यांनी त्यांच्या स्टाफकडनं माझी झालेली, अ, नुकसान भरपाई करून देण्यात यावी एवढीच विनंती. धन्यवाद.